विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी मुंबईतील प्रत्येक विधानसभा मध्ये भेट देऊन झाडांना खिळेमुक्त करण्यासाठी उपक्रम राबवले. आज आपण विकासाच्या नावाखाली कितीतरी झाडांचे कत्तल होताना पाहतो. तसेच इंटरनेट वायफायचे वायरी वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर झाडावरती लावले जातात. त्याच्याने झाडांचं मोठं नुकसान होते. त्यामुळे आज ना उद्या पर्यावरणाला मोठा धक्का बसू शकतो.
अ, काय परिस्थिती सध्या परिस्थिती आहेत मुंबईमध्ये केले तुम्ही अभियान सुरू केले?
नाही, खूप उत्तम प्रति प्रतिसाद मिळतोय, कारण शेवटी आमच्या पक्षातर्फे हे हे पाऊल उचललं गेलं आहे. जेव्हा जय जय कुठे जय जय यांनी एक आठवड्यापूर्वी येऊन मला एक जेव्हा सांगितलं की ही झाडं ही झाडांचं महत्त्व तर आपल्याला माहिती आहेच, पण जेव्हा आपण ह्याच्यात एक खिळा ठोकतो, तुम्हाला काही बॅनर लावायचं असेल किंवा तुम्हाला कुठच्या तरी जाहिरात लावायची असेल, ह्याच्यासाठी तुम्ही कुठचाही खिळा ठोकता, त्या झाडाला आपल्यासारखाच त्रास होतो.
जय जय.
आपल्या जशा रक्तवाहिन्या असतात त्यांच्या रसवाहिन्या असतात, त्याच्यातनं किडे आत जातात, तिकडे त्यांना गँग्रीन होतं, ते मरायला लागतात. आणि मला वाटतं की कुठेतरी झाडं लावा लावापेक्षा आपण कुठेतरी ही जी जुनी झाडं आहेत ती वाचवली पण पाहिजेत, कारण त्यांच्यात पण एक जीव असतो, ते किंचाळत नाहीत, त्यांच्या वेदना सांगत नाहीत म्हणून तुम्हाला कळणार नाही असं नसतं ते. त्याच्यामुळे आमचा हा उपक्रम मला वाटतं जय तुमच्यामुळे झाला आहे आणि खूप उत्तम उपक्रम आहे. आणि प्रतिसाद तर मला वाटतं आज शेवटचा दिवस नाही आहे, आज चालू झाला आहे ज्या दिवसानिमित्त, पण हा उपक्रम चालूच राहणार आहे.
नेते प्रकाश महाजन यांनी आदित्य ठाकरे सुद्धा मातोश्रीवरनं
तुमच्या कंटाळा होता मी तेच तेच बोलून.
पण मुंबईमध्ये तुम्ही बरेच ठिकाणी गेले.
मी तुम्हाला सांगतो, आमच्यापैकी कोणी ह्याच्यावर बोलू शकत नाही जोपर्यंत दोन भाऊ एकत्र बोलत नाही.
सर, अ, मुंबईत मुंबईमध्ये विकास कामं हे जोराने वाढले, त्याच निमित्ताने झाडाचे देखील मोठ्या प्रमाणात कत्तल होते, त्याबद्दल काय सांगाल?
सिंपल. मी आम्ही नेहमी आमचा हा अजेंडा राहिला आहे की तुम्ही विकास करा, पण त्याच्यासाठी पर्यावरणाचा बळी देऊन नाही. त्याच्यामुळे विकास झालाच पाहिजे, पण त्याच्यासाठी तुम्ही पर्यावरण म्हणजे समुद्रकिनारे असेल किंवा झाडं असतील ह्याचा तुम्ही बळी नाही दिला पाहिजे त्याच्यावर.